नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
त्यांना माहित पण नसेल की आज इथं करगणीमध्ये आपली सभा आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लागली आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेची रणधुमाळी जोरात सुरू आहे. मला भारतीय जनता पार्टीनं माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जत विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिलेली आहे आणि गेले आता काही महिने मी सातत्यानं तिकडं माझा दौरा असतो आणि इकडं पण मध्ये आधे आपल्या सगळ्यांच्या गाठीभेटी होत राहतात. या तालुक्यातल्या लोकांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती अपार प्रेम केलं. माझ्याकडे काही नसताना तुम्ही माझ्या सोबत उभा राहिला. माझ्या सुरुवातीचा काळ तुम्ही सगळ्यांनी बघितलाय की प्रत्येक निवडणूक लोकवर्गणीवरती झाली. दोन हजार नऊ ची विधानसभा, दोन हजार बाराची जिल्हा परिषद, दोन हजार चौदाची विधानसभा, या सगळ्या निवडणुकांमध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही खूप सगळ्यांनी सहकार्य केलं. आपल्या तालुक्यातली गावच्या गावं ज्यांनी वन साइड मतदान केलं, काही अपेक्षा नाही, कुठलं पद नव्हतं, पुढं कुठलं पद मिळेल याची काही शाश्वती नव्हती. म्हणजे एखाद्या अमावस्याची काळी कुट्ट रात्र असते की ज्या रात्री अंधारात दोन फुटावरच सुद्धा दिसत नाही, असा काळा कुट्ट राजकीय भविष्य समोर असताना सुद्धा ठाम विश्वास तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती ठेवला, म्हणून आज गोपीचंद पडळकर महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये काम करू शकला. याचं सगळं श्रेय माझ्या आटपाडी तालुक्यातल्या तमाम जनतेला जातं की आमच्याकडे कुठली यंत्रणा नसताना, यंत्रणा शब्द लय भारी आहे, आता तर तुमचं चालू असेल, यंत्रणा अजून पोचली नाही, आता आपल्या गटाचा काही विषय नाही, कुणाची पोचायचा विषय नाही, परंतु भारी शब्द आहे तो, यंत्रणा अजून गावात आली नाही आणि यंत्रणा कुठं कापड्या निघायची पाणी येते. आणि म्हणून खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये सोशल मीडियामध्ये सातत्यानं काही ना काही काही ना काही चालू आहे आणि मग म्हणलं आपण तुमच्याशी थेट बोललं पाहिजे. आज तारीख आहे बारा आणि आता सगळं रणांगण जवळ आलंय आणि तुम्ही सगळे असं काय करायचं काय नाही, घरी काय काय येतात चापलताय, गोपीचंद येत नाही मला, तुम्हाला काय अडचण आहे, बरोबर ना? तुम्हाला बऱ्याच जणांना फोन आले असते.
ब्रह्मानंद पडळकर गेले वर्षभर या तालुक्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये सातत्यानं तुमच्या संपर्कात होते, होते की नाही? तुमच्या गावामध्ये, तुमच्या कामामध्ये ते सातत्यानं संपर्कात होते आणि विधानसभेचा उमेदवारी अर्जही आपण दाखल केला, बरोबर? मोठ्या संख्येनं तुम्ही मोठ्या ताकदीनं उमेदवारीचा अर्ज दाखल करायला आला. काही सर्वे होतात सातत्यानं, निवडणुका लागल्या का वेगवेगळ्या पक्षाचे, स्वतः उमेदवारांचे, तर बऱ्यापैकी सर्वेमध्ये एक नंबरला नाही पण दोन नंबरला ब्रह्मानंद पडळकरांचं नाव येत होतं. तरी लोकांमध्ये चर्चा अशी होती की अरे गोपीचंदला तिकीट मिळाल्यावरती ते उभा राहणार नाही. मग ते पाच दहा टक्के सर्वे उमेदवारी राहिल्याच्या नंतर निश्चितपणे तो वाढला असता. अशा द्विधा स्थितीमध्ये अनेक मतदार होते. आणि मग आता आपल्या तालुक्यातून राजेंद्र देशमुखांनी पण अर्ज भरला, राजेंद्र देशमुखांनी अर्ज भरला आणि मग आता आम्हाला सातत्यानं फोन यायला लागले, आटपाडी तालुक्याची अस्मिता आहे तर राजेंद्र अण्णाच्या सोबत राहिलं पाहिजे, असे बरेच लोकांचे फोन येतात. डायरेक्ट मला येत नाही पण वाया वाया लोक माझ्याकडे येतात की आपल्या तालुक्याची अस्मिता आहे आणि त्यामुळे तुम्ही राजेंद्र देशमुखांना पाठिंबा दिला पाहिजे. असे काही लोकांचे मला फोन आले, काही लोकांचे मेसेज आले, काही लोक भेटायला आले. राजेंद्र देशमुखांच्या कार्यकर्त्यांच्याकडून पण काही सोशल साईटवरती गोपीचंद पडळकरांचं आमचं बोलणं झालेलं आहे आणि त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे असंही पोस्ट व्हायरल होत आहे. ब्रह्माशेठचा फोटो, राजेंद्र देशमुखचा फोटो, असे फोटो पण मी काय फेसबुक वापरत नाही पण मला मुलं सांगतात, मी व्हॉट्सअप पण वापरत नाही, तुम्हाला तर ते पटत नसेल पण मी वापरत नाही. आणि ते मग लोक सांगतात की असे असे फोटो व्हायरल व्हायला लागले, तर तुमची भूमिका काय आहे हे तालुक्यातल्या जनतेला कळालं पाहिजे. ज्या दिवशी ब्रह्मानंद पडळकरांनी अर्ज भरला त्याच दिवशी तुम्हाला आठवत असेल राजेंद्र देशमुखांनी अकरा वाजता एक आटपाडीमध्ये बैठक लावली, बरोबर त्याच टायमिंगला, बरोबर आठवतंय का तुम्हाला? मागच्या सहा महिन्यापूर्वी राजेंद्र देशमुखला मी निरोप दिला होता. छोटू गुरव इथं आहे का? आहे का? काय निरोप दिला होता?
तुम्ही उभा राहा म्हणा.
नाही तो नाही,
अण्णा जर उभा नसेल तुम्ही उभा राहा, तुमची तयारी करा.
ठीक आहे.
हा, बोला बोला.
अं, आमदार साहेबांनी मला बोलवून सांगितलं की तुम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहे, कायम अण्णांच्या सोबत असताय. तुम्हाला सांगतो की तुम्ही अण्णांना डायरेक्ट बोला की खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून तुम्ही उमेदवारी करा, जो काय खर्च लागेल तो खर्च मी स्वतः घालतो आणि तुम्ही उमेदवारी करा. आम्ही दोघं बंधू आणि आमचे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे तुमच्या पाठीशी राहतील, असा साहेबांनी मला पहिला निरोप दिला तेवीस मार्चला. दुसरा निरोप दिला त्यानंतर एक पंधरा दिवसानं, पण तो निरोप दोघांसाठी पण दिला होता. आमदार सदाशिव, माजी आमदार सदाशिव पाटलांना पण सांगायला सांगितलं होतं, त्यांना पण सांगितलं तर ते म्हणले बसूया आपण खासदारकी झाल्यानंतर. अण्णांना पण बोललो, अण्णा पण म्हणले की आपण तर ही निवडणूक उद्या बसूया. त्यानंतर काय दोन तीन वेळा तीन वेळा साहेबांनी निरोप दिला, तीन वेळा मी साहेबांचा निरोप दिला.
ठीक आहे ठीक आहे, त्यांना दिला ना?
हो दिला.
ठीक आहे, बसा. मी त्यांना निरोप दिला मार्च महिन्यामध्ये की तुम्ही जर निवडणूक लढवणार असाल तर आम्ही तुमच्या बरोबर शंभर टक्के आहोत. आता ह्यात काय चुकलं का? तुम्ही एकदम गंभीर झालाय. हा, त्यांना निरोप दिला मी आणि हा त्यांचा छोटू जवळचा कार्यकर्ता आहे. ठीक आहे, त्यांचा काही रिप्लाय आला नाही आणि म्हणून या मतदारसंघामध्ये निवडणुकीची तयारी ब्रह्मानंद पडळकरांनी सुरू केली आणि मी जतच्या विधानसभेची तयारी केली. ब्रह्मानंद पडळकरांनी तयारी केल्याच्या नंतर तालुक्यातून खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. पहिला सर्वे सत्तावीस टक्के ब्रह्मानंद पडळकरांचा आला. बाकीचे तीन चार उमेदवार होते त्याचे त्या त्या पद्धतीने सर्वे आले. एक दहा टक्के सर्वे आपला कमी होता, ही वस्तुस्थिती आहे. आणि आटपाडी तालुका एकवटायला लागला हे जिल्ह्यातल्या प्रस्थापित पुढाऱ्यांच्या लक्षात यायला लागलं. आणि वर पंकज भैयासारखी टीम, माणिकराव काका, संदीप तात्या, इकडे दाजीशेठ पवार, निलेश पाटील असली एक जीवाभावाची फळी आम्हाला मिळाल्यामुळं भारतीय वकील साहेब आणि सगळी लोक सातत्यानं रोज तुम्ही सगळ्या फेसबुक पोस्ट काढून बघा, ब्रह्माच्या दिवसात दोन वेळा वरच्या तालुक्यात जायचे. वरच्या तालुक्यातले एक पंधरा वीस हजार मताची जुळणी लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली. बरोबर? हे तर तुम्हाला पटतंय का? हा, तोपर्यंत त्यांच्या निवडणुकीचा काही मात्र संबंध नव्हता. परंतु प्रस्थापितांनी यांना सांगितलं की ब्रह्मानंद पडळकर जर एकटा अपक्ष उभा राहिला तर तो आमदार सुद्धा होऊ शकतो. आणि मग त्यांच्या डोक्यामध्ये घातलं की तुम्ही या उमेदवारी अर्ज भरायला लागतोय. कशासाठी? ब्रह्मांड शेटला पाडण्यासाठी आणि कुणाला तर निवडून आणण्यासाठी. बरोबर? आटपाडी तालुक्याची अस्मिता हा विषय मला पटतोय. आटपाडी तालुक्याची अस्मिता हा मला विषय पटतोय, परंतु आटपाडी तालुक्यामध्ये जर ताकदीनं जर एखादा उमेदवार उभा राहत असेल तर त्याच्या पाठीमागे उभा राहायला कोणाची काही अडचण आहे का? सांगा ना तुम्ही. बरं, ब्रह्मानंद पडळकरांची तयारी जास्त की राजेंद्र देशमुखांची तयारी जास्त? म्हणजे तुम्ही आपले जवळचे समर्थक म्हणून सांगू नका, श्रेष्ठ म्हणून सांगा. हा, आणि मग परवा त्यांची बैठक झाली, त्यामध्ये एक लोकांनी तिथं मत मांडलं की पडळकरांचं आणि तुमचं मिटवा, आपल्या उमेदवारीला चांगला आहे वातावरण. काय अर्ज काढण्यापूर्वी पडळकरांचं तुमचं मिटवा, तुम्हाला अडचण नाही, असं काय सात आठ लोकांनी सांगितलं, असं मला काही लोक बोलले. आणि त्यामध्ये एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, तो तुम्ही ऐका. लावा तो व्हिडिओ.
तालुक्यात सगळ्यांनी मिळून उद्या जाऊन कोणतरी अर्ज भरलं आणि माझा प्रचार करत असा करतोय मी प्रचार.
हे जवळ काय म्हणतंय ऐकलं का तुम्ही?
येताना.
एक्झिक्युटिव्ह आटपाडी सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.